हां, नमस्कार. मी <clears throat> तास हे साताऱ्यामध्ये सोनगाव गावात आलो आहे. बऱ्यापैकी त्यांचं 60 फूट केसिंग आहे आणि त्या 60 फुटाच्या केसिंगमध्ये आपण आडवी होलं करणार आहे, जेणेकरून बाहेरलं पाणी आत यावं, हा उद्देश त्याच्या पाठीमागं आहे. आणि आपलं जे मशीन आहे ते SS Lohar bore casing machine, Pimpalgaon Khurd. तर आपण एक वरती डेमो दाखवतो आहे, तर ते होल कसं पडतं आहे, काय पडतं, त्या पद्धतीने ती होलं तशी खाली पडतात. बघा डेमो.
आता होलं मारलेले आहेत ते केसिंग पाईपला. त्यातून आता लाईव्ह पाण्याचा आवाज तुम्हाला बघायला भेटत आहे, तुम्ही बघा. त्याच्या जस्टच पार्टीने आत्ता मोटर सोडलेली आहे.